आपल्या गावाचा काय विकास करू शकते याचं उत्तम उदाहरण जर असेल तर आमच्या वहिनीचं आहे. आदरणीय, खरं तर आता मोरे ताई म्हणावं का मोरे मॅडम म्हणावं का वहिनी म्हणावं, मलाच प्रश्न पडलेला आहे. कारण का एक शिकलेली सरपंच काय करू शकते त्याचं उदाहरण म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये सातत्याने जेवढ्या काही ग्रामपंचायती आहेत त्या सर्व तर शासनाच्या विविध योजना गावापर्यंत कशा खेचून आणता येतात, कारण कसं की आपण आतापर्यंत पाहिलं की बहुतांशी महिला सरपंच होतात, परंतु त्यांचा कारभार पतिदेव पाहतात किंवा दीर पाहतात किंवा सासरे पाहतात. परंतु आमची वहिनी आदरणीय अंकिताताई मोरे ह्या सरपंच झाल्या, एक आदर्श शिक्षिका आहेत त्या. अनिता मोरे ताई, आता तेच म्हणलं ताई म्हणा का मोरे म्हणा, मी थोडं गोंधळ आहे. तर बीड जिल्ह्यात सगळ्या शासनाच्या विविध योजना बर्दापूरमध्ये आणण्यामध्ये त्यांचा सातत्यानं प्रयत्न आहे. अशी कुठलीही योजना नाही की ती बर्दापूरला मिळेल नाही. बर्दापूर हे गाव अंबाजोगाई तालुक्यात तर आदर्श बनलेलंच आहे. महाराष्ट्र शासनाच्या यादीत बीड जिल्ह्यामध्ये आलेलं आहे आणि शासनाच्याही यादीमध्ये बर्दापूर गाव आदर्श आलेलं आहे. अशा आमच्या बर्दापूर गावच्या आदर्श सरपंच अनिताताई मोरे यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी Ambajogai Darshan न्यूज चॅनलचा सत्कार स्वीकारण्यासाठी मी परत एकदा आमचे उद्धव बापू आपेगावकर यांना मी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते व आमच्या सर्व बर्दापूरची टीम, जी बर्दापूर प्रेसचे सर्व माझे पत्रकार बांधव, जहांगीरभाई, पांचाळ भाऊ, सचिन भाऊ, अमोल भाऊ व आमचे उद्धव बापू व आमच्या उपसंपादिका अश्विनीताई लोमटे यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संजीवनीताई बी उपस्थित आहेत. मी विनंती करतो संजीवनीताईला बी, संजीवताई आपण बी यावं. आणि विशेष म्हणजे माझी पत्नी जी हा जो कार्यक्रम होला आहे त्यांनी मला फुल परमिशन दिली म्हणून हा कार्यक्रम होला आहे. माझी पत्नी सौ सीमा मोरे यांनाही विनंती करतो की त्यांनी संजीवनीताईचं यावं आणि या आदर्श सरपंच श्री मोरे यांचा सन्मान सत्कार करावा. Madam madam madam.
या ठिकाणी अंबाजोगाई दर्शनच्या वतीनं सत्कार सोहळा होत आहे आणि त्यांनी स्वीकारलेला आहे. हा सत्कार सोहळा झाल्यानंतर मी आदरणीय
सगळ्यांना वेळेची थोडी हे आहे ना. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी अनिता विकास मोरे, बर्दापूर गावची सरपंच आहे आणि आज इथं हा कार्यक्रम बघण्यासाठी मला इथं बोलवलं आहे आणि विशेष माझा इथं सत्कार केला त्याच्याबद्दल भाऊंचं अगोदर मी आभार मानते. आणि आमच्यासाठी खरं तर ही अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या गावचे सुपुत्र, आमचे भाऊ इथं अंबाजोगाईमध्ये इतकं छान असं Ambajogai Darshan न्यूज चॅनल चालवतात आणि इतका सुंदर असा कार्यक्रम आज 15 ऑगस्ट आणि कृष्ण जन्माष्टमीच्या निमित्तानं त्यांनी आयोजित केलेला आहे, तोही तालुक्याच्या ठिकाणी आणि तो कार्यक्रमही कसा तर राज्यस्तरीय. इतक्या छान छान महिला इथं भजनी मंडळ इथे म्हणजे छान साड्या घालून आलेलं दिसत आहे, सगळ्यांनी सारख्या साड्या घातलेल्या आहेत. सर्वजणींचं खूप खूप अभिनंदन. तुम्ही खूप लांबून आलेला आहात सगळेजणी, सकाळपासून स्पर्धा चालू आहेत, त्याच्यामुळं मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. आणि आजच्या कार्यक्रमासाठी मी भाऊंना आणि त्यांच्या टीमला खूप खूप शुभेच्छा देते आणि इतके छान कार्यक्रम, इतका छान कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मी त्यांचे म्हणजे आभार मानते की इतक्या भजनी मंडळाला तुम्ही एवढं चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे आणि आवर्जून आमच्या महिला इथं उपस्थित झालेल्या आहेत. तर मी अजून एवढं काही सांगण्यासारखं किंवा खूप मोठं काम काही माझ्या हातून अजून तरी झालेलं नाही, अजून खूप काम करणं बाकी आहे. जितकं माझ्याच्यानी म्हणजे प्रामाणिकपणे जेवढं काम मला करता येईल तेवढं मी माझ्या गावासाठी करत आहे. ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या गावासाठी खेचून आणण्याचा प्रयत्न करत आहे. गावामध्ये अनेक असे चांगले चांगले नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जात आहेत. त्याच्यातलाच एक मला आवर्जून सांगावासा तुम्हाला वाटतो की आम्ही प्लास्टिक संकलन करतो. माझ्या गावातली सगळी लेकरं आणि सगळ्या महिला म्हणजे जे काही वापरलेलं प्लास्टिक आहे ते दर महिन्याला गोळा करून आम्हाला आणून देतात ग्रामपंचायतला आणि आम्ही ते रिसायकल करण्यासाठी लातूरला पाठवतो. हा एकदम नाविन्यपूर्ण असा उपक्रम अगदी महाराष्ट्रामध्ये सुद्धा कुठल्या गावामध्ये हा राबवला जात नाही. तो उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे आणि आम्हाला आमच्या गावामधून त्याच्यासाठी इतका छान प्रतिसाद मिळत आहे. आमच्या गावातले सगळे चिमुकले, सगळे विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत, सगळे नागरिक, सगळ्या महिला याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि मला जे काही यश मिळालेलं आहे किंवा जे काही मी काम करू शकत आहे त्याच्यामध्ये माझ्या गावकऱ्यांचा वाटा आहे. ते मला सपोर्ट करतायत, ते मला म्हणजे कुठल्याही उपक्रमामध्ये साथ देत आहेत. आमचे सगळे पत्रकार बंधू असतील, सर्व सोशल मीडियाचे सगळेजण असतील, ते सगळे मला प्रतिसाद देतात किंवा साथ देतात, उपक्रमामध्ये सहभागी होतात, म्हणून मी हे सगळं करू शकत आहे आणि अजूनही चांगला करायचा प्रयत्न आहे. इथं आज मला बोलवलं, एवढा माझा सत्कार केलात, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, आपण या ठिकाणी आलात, अंबाजोगाई दर्शनचा सत्कार स्वीकारलात, त्याबद्दल धन्यवाद. यानंतर आता स्पर्धा घेवा. धन्यवाद मॅडम.
सतीश मोरे काकांचं स्वागत करत आहेत.
अंबाजोगाई न्यूज चॅनलचे संपादक सतीशजी मोरे यांचा स्वागत करताना बर्दापूरचे सरपंच मोरे मॅडम हे करीत आहेत.